हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग दुपारचे दीड दोन वाजले असतील. भूकही लागलेली आहे, पण आणखी दिनेशच्या पप्पांचा पत्ता नाही आहे. म्हणजे आज वटसावित्री पौर्णिमा आहे, तर पुरणपोळीचा स्वयंपाक बनला, पूजन झालेलं आहे, म्हणजे वडाला मी जाऊन आलेली आहे, पूजा केलेली आहे आणि सुहासिनीची ओटीही भरलेली आहे. आणि जे मला ओटी भरलेली आहे ते गहू आणि इथं आंबे आहेत ते मी काढून ठेवलेले आहे. म्हणजे पूजेची ताटली आलेली आहे, त्यामध्ये नैवेद्य पण थोडंफार आहे, गाईसाठी मी काढून ठेवलेला आहे. समोर गाय दिसत नाही, नाहीतरी अगोदर जाऊन दिले असते. तर आल्यानंतर ना ऊन खूप भयानक आहे. आज असं वाटत होतं की पाऊस येणार, पण पाऊस नाही आलेला आहे. प्रत्येक पौर्णिमेला, वडसावित्री पौर्णिमेला पाऊस येतं किंवा वातावरण जे आहे ना एकदम थंडगार होतं, पण आज ना कडक ऊन होतं, त्यामुळे गरमी खूप खूप दगदग होत होती. म्हणून आल्यानंतर अगोदर मी कलिंगड खायला घेतलेला आहे, कारण उपवास आहे आज माझा. ह्यानंतर जेवण करूया. तर अगोदर मी पुरणपोळ्या बनवून घेते, म्हणजे फक्त नैवेद्यच बनवलेला आहे मी, कारण इतक्या लवकर जेवण कोणी करणार होतं. सकाळी मी खिचडी बनवून दिली होती, सगळ्यांचं पोटभर जेवण झालेलं आहे. आता पुरणपोळ्या बनवते आणि वेदिका पण आलेली आहे, वेदिकाची मैत्रीण आलेली आहे. तर दिनेश, वेदिका आणि तिची मैत्रीण तिघंजण जेवण करतील. बाबा आले तर बाबांनाही जेवायला वाढणार आहे, पण बाबा आता बाहेर गेलेले आहेत, आता केव्हा येतील काय माहिती. फोन लावला तर फोन उचलत नाही आहेत, त्यामुळे <laughs> नंतर येतील ते. तोपर्यंत मी पुरणपोळ्या बनवून घेते, फक्त दोघा तिघांसाठी बनवणार आहे. आणि जसं बाबा आले, दिनेश पप्पा आले, तसं मी आणखीन पुरणपोळ्या बनवणार आहे, कारण एक म्हणजे सगळ्याच पुरणपोळ्या बनवून ठेवल्या तर गार होतात आणि गार पुरणपोळी अजिबात आवडत नाही. पुरणपोळी अशी असली पाहिजे ना की तव्यावरची ताटामध्ये खूप छान लागते, टेस्टी. तर इकडं पुरणपोळी जी आहे ना मी अशा पद्धतीने बनवते, म्हणजे कणिक थोडी घेते मी आणि पुरण थोडंसं जास्त भरते, म्हणजे एकदम भरलेली पुरणपोळी मला खूप आवडते. तर इकडं पुरण मी भरलेलं आहे, छान तोंड बंद करून घेतलं आणि हलक्या हातानं पुरणपोळी मी लाटून घेतलेली आहे. म्हणजे अगोदर कडाकडा लाटून घ्यायची, एकदम आतमध्ये मी लाटत नसते, अशा पद्धतीने लाटून घेतलेली आहे. आणि पॅनवरती थोडंसं तेल टाकलं आणि पुरणपोळी उलट पलट शेकून घ्यायची आहे. खूप छान मऊसूत अशा फुलून तयार होतात पुरणपोळ्या. त्यासाठी ना थोडंसं काय पुरण आणि कणिक जे आहे ना परफेक्ट असलं पाहिजे. म्हणजे मी कशा पद्धतीने पुरण बनवलं, कशा पद्धतीने मी कणिक मळलेलं आहे पूर्णपणे मी शेअर केलेला आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये. नाही बघितला तर तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण प्रोसेस समजून जाईल कशा पद्धतीने पुरणपोळीचा स्वयंपाक मी बनवत असते. बघू शकता एकदम टम्म फुललेली पुरणपोळी आणि गार झाल्यानंतर एकदम छान अशी मऊसूत लुसलुशीत बनवून राहते. तर इकडं मी जास्त नाही बनवणार, कारण बाबा आणि हे लवकर येणार नाही, ते बनवून ठेवलं तर गार होतात. फक्त मी दिनेश आणि वेदिका तिची मैत्रीण आली आहे तिघांसाठी इकडं बनवत आहे. नंतर कपडे धुवायचे आहेत, भांडे खूप सारे झालेले आहेत, कारण पूजा करायला जायची होती बाहेर, त्यामुळे थोडीशी मी स्वयंपाकाची घाई गडबड केली होती. बाकीची कामं माझी जिथल्या तिथंच राहिलेली आहेत. तर इकडे वेदिकाला म्हणलं की जेवायला वाढून घ्या तुम्ही, तोपर्यंत मी जे आहे ना कपडे वगैरे निर्म्यात घालते आणि साडी अगोदर मी चेंज करणार आहे, कारण अशा साडीमध्ये ही कामं करणं थोडंसं कठीण वाटतं आणि सवयही नसल्यामुळे वाटत असतं. म्हणजे ही कडक जी काटापदराची साडी असते ना त्यामध्ये थोडंसं आपल्याला अनकम्फर्टेबल वाटतंच वाटतं, म्हणून साडी अगोदर मी चेंज करणार आहे. नंतर मग मी कपडे भांडे जे आहे ना ती कामं आवरून घेते, मग तोपर्यंत हे पण येतील, कारण त्यांची कामं असतात. आणि जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे तो पण जेवण करायला गेल्यानंतर लवकर घरी येत नाही, म्हणजे लवकर परत येत नाही गॅरेजला. तेच म्हणत होते की तो आत्ताच गेलेला आहे आणि त्याला येण्यासाठी एक तास दीड तास लागेल, तोपर्यंत म्हणत होते तू तुझं काम आवर किंवा जेवणही करून घे असं म्हणत होते. पण नाही, ते आल्यानंतर जेवण करणार आहे. थोडासा लेट झाला तर काही हरकत नाही, तसं तर उपवासच आहे माझा, किंवा एक वेळा जेवण करायचं आहे. आणि मी पूजा करून आल्यानंतर कलिंगड वगैरे खाल्लेलं होतं. तर इकडं वेदिकाला आणि दिनेशला तिघांना मी इकडं जेवायला वाढत आहे. तर झणझणीत अशी कटाची आमटी बनवून तयार आहे, पापड कुरडी आहे, भात आणि मी कोशिंबीर वगैरे नाही बनवलं, भरडा बनवलेला आहे. तुम्ही म्हणत होता की ते आमच्याकडे भरडा वगैरे बनवत नाही आहेत, तर होत आहे ना आता सगळीकडे असं नाही आहे की हे बनवलंच जातं, म्हणजे सगळीकडे थोडीशी बनवण्याची पद्धत वेगळी असते किंवा रीतिरिवाज वेगळे असतात. म्हणजे आमच्या घरामध्ये भरडा नाही ते पुरणपोळीचा स्वयंपाक बनत नाही आहे. असं म्हणतात की देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी हे सगळं आपल्याला करायचंच असतं, अशी एक मान्यता, असे एक रूल्स आहेत, आपल्या घरची परंपरा आहे. पण सगळीकडे हे हे नाही की हे बनवलंच पाहिजे, म्हणजे तुमच्याकडे दुसरं काही बनवत असतील, म्हणजे जसं कोशिंबीर असते, पंचामृत असतं, हे ते खूप सारं होऊन जातं. तरी पण मी आज वेगळं काही बनवलं नाही, भरडा बनवलेला आहे, भजे पापडं, परत हे काय आमटी भात दूध हे सगळं, म्हणजे आमरस बनवलं तरी पण चाललं असतं, पण मला ना आंबे व्यवस्थित येत नाही, त्यामुळे <laughs> मन झालं नाही आमरस बनवायचं. फक्त मी दूध तूप हे सगळं दिलेलं आहे. तर तुम्ही कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला पुरणपोळी थाळी तयार आहे, जसं कटाची आमटी, गरम गरम भात आणि भरडा आहे, भजी पापड आणि गरमागरम पुरणपोळी, तूप आणि दूध, मस्त कॉम्बिनेशन आहे. तर या सगळेजण जेवण करायला मी इकडं परत कलिंगड घेतलं. वेदिका म्हणत होती की ताई आमच्यासोबत तू पण जेवण कर, पण मी यांचा वेट करत आहे, तोपर्यंत यांच्यासोबत मी कलिंगड घेतलेला आहे.
सर्व ताईंना वटसावित्री पौर्णिमाच्या परत एकदा खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी वटसावित्री पौर्णिमा. तर टायमिंग आता यावेळी तीन वाजलेले आहेत, आणखीन हे आलेले नाही. सकाळी त्यांचा नाश्ता झालेला आहे आणि आतापर्यंत माझी कामं तशीच होती, म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक, आपली देवपूजा सगळं आवरून तिकडे घेऊन जाणं वटसावित्री पूजेला, तिकडे जाऊन पूजा करून मी आलेली आहे. आल्यानंतर पुरणपोळ्या बनवल्या, फक्त पुरणपोळ्या बनवायच्या राहिलेल्या होत्या, बाकीचा स्वयंपाक मी बनवलेला होता. वेदिका, तिची मैत्रीण, दिनेश तिघांचं जेवण झालेलं आहे. बाबाही आणखीन आलेले नाहीत, आता बाबा हे एकदाच येतील आणि आम्ही सगळेजण एकत्र जेवण करतो. कपडे धुलेले आहेत, साडी वगैरे चेंज केलेली आहे, कारण साडीमध्ये ही सगळी कामं आपली घरची आवरायला थोडंसं हे होतं. थोडेसे भांडे झालेले आहेत, आणखीन मी थोड्याशा पुरणपोळ्या बनवणार आहे. म्हणजे पुरणपोळी तव्यावरची ताटीत असली ना तरच खावीशी वाटते, म्हणून मी एकत्र बनवून ठेवत नाही. जसं जेवण करतील तसं मी बनवणार आहे. आणि तसं तर रस पुरणपोळी असली तर चालतं बनवून ठेवलं तरी पण, तरी मी रस नाही बनवला कारण आंबे व्यवस्थित येत नाहीत त्यामुळे. तर आता पुरणपोळ्या बनवून घेते, येतील इतक्यात फोन केला होता, कपडे वगैरे धुलेले आहेत. चला आता बाकीची कामं आवरूया आणि पुरणपोळ्या बनवून घेते, जेवण करूया, मग भांडे घासणार आहे.
तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे, सकाळची वेळ आहे आणि मी हे भजीसाठी कडधान्य भिजत घातलेले आहेत. काय काय आहेत तर आवरा आहे, आता तुमच्याकडे याला पावटा म्हणतात, तर ते दोन वाटी मी भिजत घातलेला आहे, हरभरे दोन वाटी आणि यामध्ये मी शेंगदाणे टाकून जे आहे ना शिजवून घेणार आहे. म्हणजे काळे वाटाणे टाकले वाटीवर तरी पण चालले असते, पण कुठे ठेवले ते भेटत नव्हते मला काल, कारण काल ना खूपच कामाचा गोंधळ झालेला होता. एकतर पुरणपोळीचा स्वयंपाक बनला, जेवायला लेट झालेला होता, परत कपडे भांडे, रात्री मला खूप लेट झाला होता सगळी कामं आवरण्यासाठी. त्यामुळे ना मी हे रात्री भिजत घातलं पण मला ते वाटाणे भेटले नाहीत, आहेत पण भेटले नाही आहेत, तर मी जास्ती शोधलं नाही आहे, जितकं आहे तितकं मी टाकलेले आहे. फक्त पावटा आणि हरभरा मी भिजत टाकलेले आहे, व्यवस्थित रात्रभर फुललेले आहेत. आता दोन तीन पाणी स्वच्छ धुवून घेतलं आणि कुकरला मी लावलेलं आहे आणि यामध्ये मी दोन मूठ म्हणजे वाटीभर मी शेंगदाणे टाकलेले आहेत आणि सगळे कडधान्य जे आहेत ना जिन्नस सगळे आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. आणि जोपर्यंत ते शिजत आहेत तोपर्यंत मी इकडं वरण बनवून घेत आहे, म्हणजे वरण भात भाकरी जे रोजचा स्वयंपाक आहे आपला ते. तर तुम्ही म्हणता ते आता भजी कशासाठी बनवत आहेस, तर मी जात आहे ताईकडे आज. म्हणजे दोन दिवस झाले नुसता गोंधळ, बुधवारपासून जायचा विचार होता माझा, पण होतच नव्हतं, मुहूर्तच लागेना, कारण दुसऱ्या दिवशी गुरुवार होता, गुरुवारच्या दिवशी आणखीन आम्ही जेवण करणार नाही, मग ताई परत नाराज होतात, उपवास धरून का आलो हे त्यांचं म्हणणं असतं, म्हणून गुरुवारी नाही गेलं मी. परत शुक्रवारी जायचा विचार होता, तर त्या दिवशी होती पौर्णिमा, वटसावित्री पौर्णिमा, त्या दिवशी जायला जमलेलं नाही आहे. मग आज शनिवार आहे, आज जाणार आहोत आम्ही, मग दुपारच्या वेळेस जाणार आहे, म्हणून सकाळी थोडंसं लवकर मी सगळी कामं आवरलेली आहेत. म्हणजे दोन तीन दिवसात नुसती धावपळ चालू आहे माझी, ना व्यवस्थित झोप होत आहे ना व्यवस्थित कुठली कामं होत आहेत ना मला थोडंसं रेस्ट भेटा भेटत आहे. असं कधी कधी असं होतं, कारण दोन तीन दिवस झालं कंटिन्यू अशीच कामं आपली चालू आहेत. तर आज मला तिकडं जायचं आहे म्हणून थोडीशी घाईगडबड जास्त चालू आहे सकाळपासनं. भजी बनवणार आहे, भाकरी बनवणार आहे आणि परत शेंगाच्या पोळ्या पण मी बनवणार आहे तिकडं नेण्यासाठी. तर हे सगळं बनवून मला अकरा साडे अकरा वाजेपर्यंत रेडी व्हायचं आहे जाण्यासाठी. आता टायमिंग सांगेन तुम्हाला, तर सकाळचे साडेसात किंवा आठ वाजले असतील तितकं मी बघितलेलं नाही आहे. आता मी वरण भात बनवले, म्हणजे भात मी कुकरला लावलेला आहे आणि वरण मी बनवून घेतलेलं आहे. आणि भजीसाठी जे आहे ना जे आपण कडधान्य मी शिजत ठेवलेले होते ते शिजत आहेत, म्हणजे कुकरला दोन शिट्या झालेल्या आहेत, तरी पण दोन चार शिट्या होईपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेते, म्हणजे देवपूजा वगैरे करून घेते. तर देवांना स्नान घातलेलं आहे, देवपाटावर विराजमान केलं, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, फुलं वाहिलेले आहेत. आणि काल पूजेसाठी मी फुलं मागवलेली होती, खूप सारे दिनेशने घेऊन आले, तेच फुलं खूप सारे होते. तर मी झेंडूची शेवंतीची फुलं देवाला वाहिलेली, छान कलरफुल आज देवाला वाटत आहे ना. तर ही आहे आजची देवपूजा. तर दीप प्रज्वलित केलेला आहे, धूप लावलेली आहे, घंटा मी वाजवलेला आहे.
तर तुळशीपूजन उंबरापूजन झालेले आहे, म्हणजे पूजेचं काम झालं. आता पटकन मी स्वयंपाकाला सुरुवात करते. तर जी रोजचा स्वयंपाक होता तो झालेला आहे, वरण भात भाकरी आणि बाबांचं यांचं सगळ्यांचं जेवण पण झालेलं आहे. आता मी बनवत आहे भजी आणि ताईकडे नेण्यासाठी भाकरी. म्हणजे भजीसोबत ना ज्वारीची भाकरच छान लागते किंवा आपण बाजरीची भाकर पण बनवू शकतो, पण चपातीसोबत <laughs> भजी एकदम म्हणजे अशी छान लागत नाही, त्यामुळे भाकरीच आपल्याला बनवायची आहे. तर ते बनवून येणार आहे. ताईला आम्ही सांगितलेलं नाही की येणार आहोत, सरप्राईज आहे त्यांच्यासाठी, कारण ताई खूप दिवस झाले ये म्हणत आहेत पण मला जाण्यात येतच नाही आहे. घरकामं म्हणजे हे बाबा जाऊन येतात, फक्त मला जाणं होत नाही, कारण आपली घरची कामं खूप सारी होऊन जातात, कुठेतरी जाण्यासाठी वेळ काढणं खूप कठीण होतं. त्यामुळे ताई थोडीशी नाराज पण आहेत, म्हणून मी ताईला सांगितलेलंच नाही आहे. अचानकच आम्ही जाऊन सरप्राईज देणार आहोत आणि गेल्यानंतर स्वयंपाक वगैरे करण्याला तिथेही वेळ लागतो, म्हणून म्हणलं स्वयंपाक इथूनच करून घेऊन जाणार आहे मी. तर भजी भाकरी आणि शेंगाच्या पोळ्या मस्त कॉम्बिनेशन आहे, तर हे सगळं बनवणार आहे. तर इकडं जे कडधान्य मी शिजत ठेवलेले होते सगळे छान मऊसूत शिजलेले आहेत, तर मी काढून ठेवलेले आहेत. आता आता भाज्या ज्या आहेत ना बारीक कट करून घ्यायची आहे. तर मेथीची भाजी मी रात्री स्वच्छ धुवून निवडून ठेवलेली आहे आणि कोथिंबीर पण मी स्वच्छ धुवून निवडून ठेवलेली आहे. म्हणजे थोडीफार तयारी मी अगोदरच करून ठेवली. पण जसं आपण वेळ्या आमुष्याला भजी बनवतो ना त्यामध्ये पूर्ण सामग्री असते, कुठलीच कमी नसते. म्हणजे कांदा पात हे ते सगळं मार्केटमध्ये भरभरून तेव्हा भेटत असतं, पण आता ना एक आहे एक नाही असं होतं. पण भजी खूप छान टेस्टी हे बनलेली होती. तर इकडे मी मेथीची भाजी आणि कोथिंबीर एक एक चुडी आहे बारीक कट करून घेतलेली आहे आणि जे आपण कडधान्य शिजवून घेतलेले आहे ते मी चाळणीत काढलेले आहेत, म्हणजे गार होत राहील. आणि इकडे चिंच जे आहे ना, आता येळामुशाला आपल्याला हिरवी चिंच भेटते, कारण तेव्हा हिरवी चिंच असते झाडांना, पण आता पिकलेली चिंच आहे ही, ते चिंच मी घेतलेले आहे आणि शिजवून घेतली, म्हणजे गरम पाण्यामध्ये टाकून एक उकळी काढून घेतलेली आहे, पूर्णपणे पल्प निघून येतो आणि गार होण्यासाठी एका मोठ्या भांड्यात मी काढून ठेवलेली आहे. तोपर्यंत मी इकडं कांदा एक कट करून घेत आहे. लसूण खूप सारा मी सोलून घेतलेला आहे, कारण भजीमध्ये आलं आणि लसणाची पेस्ट थोडीशी जास्त प्रमाणात पडते. तर इकडं कांदा एक मोठ्या आकाराचा मी बारीक कट करून घेतला. जर आपल्याकडे कांद्याची पात असली तर आपल्याला कांदा टाकायची काही गरज नाही आहे, पण पात नाही आहे त्यामुळे मी इकडं कांदा घेतलेला आहे. कांदा बारीक बारीक मी इकडं कट करून घेतलेला आहे आणि बाकीची थोडीफार मी तयारी करून घेतलेली आहे. म्हणजे आजच्या आज असे सगळं करणं आणि जाणं आणि भजी बनवायला आपल्याला भरपूर वेळ जातो. थोडीशी धावपळ माझी चालू आहे, म्हणजे सकाळी लवकर उठून मी लागले ना तर सगळं वेळेतच आवरणार आहे. तर इकडे मी कढाई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. जोपर्यंत तळे कढाई गरम होत आहे तोपर्यंत मी इकडे लसूण आणि अद्रकची मी पेस्ट बनवून घेते. तर लसूण थोडंसं जास्त प्रमाणात घेतला, अद्रकही थोडासा मोठा तुकडा घेतलेला आहे. आणि इकडे मी बोरवेल चालू केलं आणि अगोदर इकडे छोटा हंडा मी भरून ठेवते, म्हणजे देवासाठी, म्हणजे कधी लाईट राहते कधी राहत नाही, म्हणून मी काय करते एक छोटा हंडा मी भरून ठेवत असते, म्हणजे सकाळी आपल्याला लाईट नसली तरी पण देवाला पाणी तेच होऊन जातं. आणि इकडे जे आहे ना पाणी गार झाले व्यवस्थित चिंचेचं, तर पूर्णपणे चिंच जे आहे ना कोळून घ्यायचं आहे, पल्प काढून घ्यायचा आहे. तोपर्यंत कढई पण गरम होत आहे. तर भजी मी कशा पद्धतीनं बनवली सगळं याच व्हिडिओत दाखवेन. तर व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून या व्हिडिओला मी दोन भागात डिवाईड केलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा की मग भजी कशा पद्धतीनं बनवली, कारण आपण कुठेतरी आता टूरला जायचं आहे, कुठं देवस्थानी आपण तीन चार दिवसाचा टूर आहे आपल्याला जायचा आहे, त्यावेळेत आपण हे भजी बनवून घेऊन जाऊ शकतो. तीन चार दिवस आरामात राहते, अजिबात खराब होत नाही, खाण्यासाठी खूपच टेस्टी भजी म लागते. तर नक्की बनवा आणि कशा पद्धतीने बनवलं नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता या व्हिडिओला मी इथंच एंड करत आहे.
तर हे चिंचेचा पल्प वगैरे मी काढून घेत आहे आणि तोपर्यंत कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे, म्हणजे तेल थोडंसं जास्त प्रमाणात घेतलं आणि यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान चटकल्यानंतर यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले टाकायचे आहेत. तोपर्यंत मी चिंचेचं पण पूर्णपणे काढून घेत आहे. आणि यांचा आता दोन वेळा फोन आलेला आहे की तुझं आवरलं की नाही, पण आणखीन माझं काहीच झालेलं नाही. भजी बनवायचे, भाकरी बनवायचे आहेत आणि शेंगाच्या पोळ्या, आणि त्यासाठी मला ते तयार करायचे स्टफिंग, त्यामध्ये थोडासा वेळ जाणार आहे, म्हणजे आरामात दोन तास मला लागणार आहे सगळी तयारी करण्यासाठी.
यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर मग बाय बाय, टेक केअर सर्वांना, श्री स्वामी समर्थ.